आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उत्तर प्रदेशासह देशभरात सामंतवादी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या वर्चस्वामुळे जातीय भेदभाव आणि हिंसेसारख्या घटना घडत आहेत. यामुळे देशात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती ठीक नाही हे दिसतं, असं बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती यांनी म्हटलं आहे. उत्तर प्रदेशनं देशाच्या प्रगतीत महत्वाची भूमिका बजावली पाहिजे, मात्र गुन्हेगारी आणि गरिबी यांच्या चर्चेमुळे राज्याची प्रतिमा डागाळली जाते, असं त्या म्हणाल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून पश्चिम बंगालच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. शहा यांनी आज कोलकाता इथं सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीचं उद्घाटन केलं. कोलकाता विमानतळावर भाजपा नेते सुवेंदू अधिकारी यांनी त्यांचं काल स्वागत केलं. शहा आज भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीला संबोधित करतील. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आज फ्रान्स आणि इटलीच्या दौऱ्यासाठी रवाना झाले. युरोपमधल्या भारताच्या प्रमुख भागीदार देशांसोबतचे धोरणात्मक आणि आर्थिक संबंध अधिक दृढ करणं तसंच प्रत्येक परिस्थितीला अनुकूल आणि सर्वसमावेशक जागतिक विकासाच्या परस्पर सामायिक दृष्टिकोनानं पुढं वाटचाल करणं हा या दौऱ्याचा उद्देश आहे. आपल्या फ्रान्स भेटीत पियुष गोयल फ्रान्सचे अर्थमंत्री तसंच व्यापार मंत्र्यांसोबत अनेक द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. याशिवाय ते तिथल्या काही प्रमुख कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही भेटणार आहेत. देशातल्या एकोणवीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलिंडरच्या किमती चोवीस रुपयांनी कमी करण्याचा निर्णय तेल विपणन कंपन्यांनी घेतला आहे. आता व्यावसायिक सिलिंडर दिल्लीत एक हजार सातशे तेवीस रुपयांना, मुंबईत एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये, कोलकाता एक हजार आठशे सव्वीस, चेन्नईत एक हजार आठशे एक्क्याऐंशी, बंगळुरूत एक हजार सातशे शहाण्णव, नोएडा एक हजार सातशे तेवीस आणि चंदीगडमध्ये एक हजार सातशे त्रेचाळीस रुपयांना मिळेल. याआधी मे महिन्यात व्यावसायिक सिलिंडरच्या किमती चौदा रुपयांनी कमी झाल्या होत्या. नागपूरकडून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकनं रायपूरवरून नागपूरकडे जात असलेल्या कारला धडक दिल्याची घटना रात्रीच्या सुमारास रायपूर नागपूर महामार्गावरील भंडाऱ्याच्या सालेबर्डी इथं घडली. या अपघातात पत्नी आणि पती पत्नीसह मुलगी गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमींना भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालय इथं उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.